गेल्या तेरा वर्षापासून अखंडित सेवा देणारी जनसामान्यांची लोकप्रिय एकमेव वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी. डी न्यूज वृत्तवाहिनीच्या तेराव्या वर्धापन दिनास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था, अडोतीस वर्षांची विश्वसनीय परंपरा असलेली संस्था ज्योती सहकारी पतसंस्था मर्यादित कोपरगाव, ज्योती सर्कल, मेन रोड, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. शाखा कोपरगाव, शिर्डी, सुरेगाव, कोल्हार, राहुरी, श्रीरामपूर, येवला, अहिल्यानगर आणि पुणे. आर्थिक स्थिती: ठेवी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी, कर्ज दोनशे अठ्ठेचाळीस कोटी, गुंतवणूक एकशे साठ कोटी, स्वानिधी एकोणतीस कोटी, एकूण व्यवसाय सहाशे बत्तीस कोटी, कायम मालमत्ता दोन पॉईंट पन्नास कोटी, नफा दोन कोटी. ऑडिट वर्ग सतत अ, विनम्र व तत्पर सेवा. ज्योती सहकारी पतसंस्था मर्यादित कोपरगाव. चेअरमन ॲडव्होकेट श्री रवी काका बोरावके साहेब.